नंदुरबारमधून डॉक्टर हिना गावित यांना तिकीट मिळाले. धुळे डॉक्टर सुभाष भामरे, रावेर रक्षा खडसे, नागपूरमधून नितीन गडकरी यांना तिकीट मिळालेलं आहे. त्याचबरोबर वर्ध्यातून रामदास तडस यांना भाजपने तिकीट दिलं आहे. गडचिरोली मतदारसंघातून आहेत अशोक नेते, अकोल्यातून संजय धोत्रे, चंद्रपूर मतदारसंघातून आत्ताचे खासदार हंसराज अहिर, भिवंडीतून कपिल पाटील, जालन्यातून अखेर रावसाहेब दानवेंना तिकीट मिळालंय. अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांचा वाद प्रचंड महाराष्ट्रात गाजला होता. अखेर रावसाहेब दानवे यांनाच भाजपने तिकीट दिलेलं आहे. त्याचबरोबर उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी यांना तिकीट दिलेलं आहे. त्याचबरोबर उत्तर मध्य मुंबईतून poonam mahajan, नगरमधून आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्याशी टफ फाईट होणार आहे. राष्ट्रवादीचे आताचे सध्याचे आमदार असलेले संग्राम अरुण काका जगताप यांच्याशी त्यांची टफ फाईट होईल. ही भव्य दिव्य लढत लोकसभेला होणार आहे. त्याचबरोबर बीडमधून आत्ताच्या खासदार प्रीतम मुंडे यांना पुन्हा एकदा तिकीट दिलेलं आहे. त्यांची जी लढत होणार आहे ते राष्ट्रवादीचे आणि dhananjay munde यांचे विश्वासू सहकारी बजरंग बाप्पा सोनावणे यांच्याशी लढत होणार आहे. लातूरमधून आहेत सुधाकरराव शृंगारे यांना तिकीट दिलेलं आहे. त्यांची लढत अशोक चव्हाण यांच्याबरोबर होईल. त्याचबरोबर सांगलीमधून आताचे खासदार संजय काका पाटील. मतदान ते निकाल याची ए टू झेड माहिती फक्त व्हायरल इंडियावर. महाराष्ट्रासह देशभरातला निकाल हा तेवीस मेला लागणार आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.